रामकृष्ण हरी. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू, भोगीची भाजी, वाण देणं, वौसा घेणं, पतंग अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला आठवतात. पण या दिवसाला मकर संक्रांत असं का म्हटलं जातं? कारण या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि तेव्हापासूनच उत्तरायणाला सुरुवात होते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत उन्नतीचा आणि शुभ मानला जातो. अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय मिळवणारा दिवस म्हणजे हा दिवस. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, उत्तरायणात जो कोणी देहत्याग करतो तो मोक्षाला जाऊन पोचतो. आणि म्हणूनच पितामह भीष्माचार्यांनी सुद्धा याच उत्तरायणाची वाट पाहून आपला देहत्याग केला होता. याच दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात आणि म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं, कारण शनी हे मकर राशीचे गुरु आहेत आणि म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. रामकृष्ण हरी.